Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
भावी नगरसेवकांना आता नव्या प्रभाग रचनेचे टेन्शन, एकशे दोन नगरसेवक असणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरसह राज्यभरातील महापालिकांमध्ये प्रभाग रचना करण्याचे आदेश शासनाच्या नगर विकास विभागाने दिले आहेत. या आदेशानुसार Solapur महापालिकेत एकूण सव्वीस प्रभाग करण्याचे आदेश दिले आहेत. यामध्ये चोवीस प्रभाग हे चार सदस्यांचे असतील तर दोन प्रभाग हे तीन सदस्यांचे असतील. नव्या महानगरपालिकेत दोन हजार सतरा प्रमाणे एकशे दोन नगरसेवक असतील. त्यामुळे आता प्रभाग रचना कशी होणार आणि कोणत्या प्रभागात कोणते आरक्षण पडणार याची धाकधूक भावी नगरसेवकांना लागली आहे. प्रभाग रचनेमुळे बंडखोर तसेच लहान पक्षांचे नगरसेवक निवडून येण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे या प्रभाग पद्धतीने होणाऱ्या निवडणुकीचा फायदा भाजपला होणार की विरोधक सत्ता काबीज करणार हे येत्या तीन महिन्यात समजणार आहे. दिवाळीच्या आसपास निवडणुका होण्याची शक्यता आहे आणि येत्या दोन महिन्यात प्रभाग रचना पूर्ण होईल. त्यामुळे पक्षीय पातळीवर हालचाली गतिमान झाल्या असून अनेक भावी नगरसेवक टेन्शनमध्ये आहेत. बोगस लेआउट आणि बांधकामे पाहण्यासाठी महापालिका आयुक्त सचिन ओंबासे रस्त्यावर, मात्र कोणतीच कारवाई होईना. ड्रेनेज लाईन मुख्य जोडणी करण्यासाठी सोलापुरातील होटगी रोडवरील महिला हॉस्पिटल ते महावीर चौक दरम्यानचा रस्ता पाच दिवस राहणार बंद. Solapur महापालिका आयुक्तांनी सात कनिष्ठ अभियंत्यांच्या केल्या अचानक बदल्या. राज्यातील बारा जिल्ह्यांना हवामान खात्याने आज दिला रेड अलर्ट. Solapur शहरात सकाळपासून ढगाळ वातावरण. खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, काँग्रेसला येत्या आठ दिवसात नवा जिल्हाध्यक्ष मिळणार.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
सोलापुरातील ड्रीम पॅलेसमध्ये शुक्रवारी होणार महारोजगार मेळावा. रोटरी क्लब ऑफ Solapur आणि इक्विटास यांचा उपक्रम. Solapur शहरात कारहुणवी आणि वटपौर्णिमा सण मोठ्या उत्साहात साजरा. सोलापूरच्या पोलीस प्रशिक्षण केंद्रातून नऊशे ब्याऐंशी पोलीस प्रशिक्षणार्थींचे झाले दीक्षांत संचलन. उजनी धरणातील पाणीसाठा झाला त्र्याऐंशी टीएमसी, धरण सदतीस टक्के भरले. करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत केला प्रवेश. अचानक प्रवेशाने राजकारणात खळबळ. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आज पंढरपूर आणि Solapur दौऱ्यावर, तर रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले पंढरपूर दौऱ्यावर. महापालिकेच्या निवडणूक बॅलेट पेपरवर घ्या या मागणीसाठी उद्या Solapur शहर काँग्रेसच्या वतीने काढला जाणार मशाल मोर्चा. चोवीस मजली इमारतीच्या परवानगीला सात लाखांची लाच घेतल्याप्रकरणी सांगली महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे अँटी करप्शनच्या जाळ्यात. आषाढी वारीसाठी राज्य परिवहन मंडळाकडून विविध गावांतून तब्बल पाच हजार एस टी बसेस सोडण्याचे नियोजन.
विवाहबंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
राज्य सरकारला दारू विक्रीच्या माध्यमातून दरवर्षी मिळतो पंचवीस हजार कोटी रुपयांचा महसूल. आता दारू विक्रीवर पन्नास टक्के इतकी दरवाढ होणार. मोदी सरकार केंद्रात आल्यापासून दोन हजार चौदा पासून Maharashtra ला मिळाले साडेदहा लाख कोटी रुपयांचे अनुदान, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत कतार, दक्षिण आफ्रिका, इथिओपिया आणि इजिप्त या देशांचा दौरा करून आल्यानंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मानले आभार. पीओपी गणेश मूर्ती बनवण्यावर घालण्यात आलेली बंदी उठवली, मात्र सार्वजनिक तलावात विसर्जन करण्यावर बंदी. मराठा आरक्षणाबाबत आज सुप्रीम कोर्टात होणार सुनावणी.
Kia, movement that inspires.
पुरीमध्ये सुरू झाली जगन्नाथ यात्रेची तयारी, आज होणार स्नान यात्रा. भारताची लोकसंख्या पोहोचली दीडशे कोटींच्या घरात. लोकसंख्येच्या बाबतीत भारत आता जगात नंबर वन. भारतात दोन हजार तीस पर्यंत सुमारे तीन ते सव्वा तीन कोटी ईव्ही वाहनांची होईल विक्री, रिअल इस्टेट सल्लागार संस्थेच्या अहवालात माहिती. देशात कोरोनाचे सहा हजार आठशे सक्रिय रुग्ण. केरळमध्ये सर्व रुग्णालयात खोकला आणि सर्दीचे पेशंट. पाकिस्तानच्या डोक्यावर आहे तब्बल शहात्तर हजार अब्ज कर्ज.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.